Virat Kohli पुन्हा एकदा चर्चेत आलाय. नाही नाही, कुठला फोटो वगैरे लाईक नाही केला यावेळेस. तर 14 ऑक्टोबरला कोहली एका कामासाठी गुरुग्रामच्या तहसील ऑफिसमध्ये आला होता, तेही लंडनवरून. मोजून पाऊण तास काढला आणि परत ऑस्ट्रेलियाला निघून गेला. या पाऊण तासात त्याने आपल्या गुरुग्राममधल्या 80 कोटींच्या घराची जनरल पॉवर ऑफ अटर्नी आपल्या एकुलता एक भावाच्या विकास कोहलीच्या नावे केली आहे. आता याचा अर्थ घर नावावर नाही केलंय, तर यामुळे प्रॉपर्टी संबंधितले legal, financial matter, rent, taxes, maintenance overall सगळंच हँडल करण्याचा अधिकार विकास कोहलीला मिळालाय. पण प्रॉपर्टीचा मालक अजूनही विराट कोहलीचे. वमिकाच्या जन्मानंतर अनुष्का आणि विराट प्रायव्हसी रिझनमुळे लंडनला शिफ्ट झालेत. त्यामुळे या प्रॉपर्टी रिलेटेड छोट्या छोट्या गोष्टींसाठीच्या फेऱ्या थांबाव्या म्हणून कोहलीने जनरल पॉवर ऑफ अटर्नी भावाच्या नावे केली आहे. हाय प्रोफाईल केस असल्यामुळं हा व्यवहार अगदी तासाभरातच पूर्ण झाल्याचंही माध्यमांनी सांगितलंय. पॉवर ऑफ अटर्नी भावाच्या नावे केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी कोहली ऑस्ट्रेलियाला होत असणाऱ्या India vs Australia ODI सिरीजसाठी रवाना झालाय.